वरळी अपघात प्रकरणी Mihir Shah ची कोठडी संपणार आहे. मंगळवारी Mihir Shah ची कोठडी संपणार आहे. मिहीरला शिवडी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. वरळी अपघात प्रकरणी मिहीर शहाला कोठडी सुनावण्यात आली होती. आता त्याची आज कोठडी संपणार आहे. त्याला शिवडी न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. मिहीर शहाने अपघात घडवला होता. वरळीमध्ये अपघात झाला होता. यामध्ये महिलेचा मृत्यू झालाय. मिहीर शहाची कोठडी आज संपत आहे आणि आता त्याला शिवडी न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. त्यामुळे आता त्याची कोठडी वाढणार की नाही याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. पुढील काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, Mihir Shah ची कोठडी आज संपणार आहे, न्यायालयात हजर केलं जाणार आहे, काय अधिकची माहिती?
आपण प्रकरण घडला होता, त्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता. त्यामध्ये जो आरोपी आहे Mihir Shah, हा आपण बघत तर पोलिसांनी नऊ तारखेला त्याला.
काही तांत्रिक अडचणींमुळे मनोज यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. वरळी अपघात प्रकरणी Mihir Shah ची कोठडी संपणार आहे, त्याला शिवडी न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. तर न्यायालय काय निर्णय देतो याकडे आता सर्वांचं लक्ष असेल.